लार्ज ॲनिमल असोसिएशन संघटनेकडून बेस्ट फील्ड व्हेटरनरियन दोन हजार चोवीस हा मानाचा राज्यस्तरीय पुरस्कार संगमनेर तालुक्यातील बोटागावचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर भारत इथापे यांना देऊन सन्मानित करण्यात आले. हा मानाचा राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त महाराष्ट्रातील डॉक्टर इथापे हे एकमेव पशुवैद्यकीय अधिकारी आहेत. यानिमित्त सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत असताना पठार भागातील पदविकाधारकांनी मंगळवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी छोटेखानी सत्कार समारंभ आयोजित करत सपत्नीक सत्कार केला आहे. डॉक्टर भारत इथापे गेल्या तीस वर्षापासून संगमनेर, अकोले, जुन्नर तालुक्यात अहोरात्र मुक्या प्राण्यांची सेवा करून त्यांना जीवनदान देण्याचे महत्भाग्याचे काम करतायत. जिथे उपचारांना पूर्णविराम मिळून शेतकरीही आपली जनावरे वाचतील की नाही ही आशा सोडून देतात, अशा कठीण परिस्थितीत तिथून पुढे डॉक्टर इथापेंचे उपचार सुरू होतात. आतापर्यंत हजारो जनावरांवर त्यांनी यशस्वी उपचार करून जनावरांच्या पोटातील तारा काढण्याच्या सात हजार, वाताच्या पाच हजार, सीझर पाचशे आदी यशस्वी शस्त्रक्रिया केल्यात व मुक्या प्राण्यांना जीवनदान दिले. म्हणूनच त्यांच्याकडे ब्रह्मास्त्र म्हणून बघितले जात आहे. याचबरोबर त्यांनी अनेक वैद्यकीय सेवेचा अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या नवीन शिकाऊ मुलांना प्रॅक्टिकली ज्ञान देऊन स्वतःच्या पायावर उभे केल्याने अनेकांना आज ते गुरुस्थानी आहेत. या सर्व गोष्टींची दखल घेऊन लाव्हा संघटनेने त्यांना मानाचा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित केल्याने पदविकाधारकांनी त्यांचा सन्मान कृतज्ञता भाव व्यक्त करत शुभेच्छा सदिच्छा व्यक्त केल्यात.
ब्रह्मास्त्र आहे. आमच्या इथं बी साहेबच ब्रह्मास्त्र. माझ्या खऱ्या जीवनाला कलाटणी देण्याचं काम साहेबांनी, मॅडमनी केलेलं आहे साहेब.
म्हणजे साहेबांचा राज्यस्तरीय पुरस्कार भेटला. याही पुढच्या काळामध्ये अं, <clears throat> पुढील मला वाटतं रिटायरमेंटला अजून एक दीड वर्ष बाकी आहे. परंतु या पठार भागाला नव्हे तर अगदी दोन जिल्हे चार तालुक्यांमध्ये अतिशय सुपर म्हणजे अठ्ठावीस एकोणतीस वर्ष न थकणारी प्रॅक्टिस. आजही बरेचसे मंडळी आम्ही तर अगदी लहानपणापासून जवळून पाहिले, परंतु आजही चांगले चांगले व्यक्ती साहेबांबद्दल असे म्हणजे व्यक्त होतात की असा माणूस प्रॅक्टिशनर न होणे ना, म्हणजे अगदी तळागाळात जाऊन आणि प्रत्येक गोष्टीशी प्रत्येक व्यक्तीशी त्या गायीशी असणारं इमान जे आहे, अगदी परफेक्टनेस कामामधले जे परफेक्ट आहे, अगदी त्यांनी गेल्या सत्तावीस अठ्ठावीस वर्षामध्ये आपल्या तमाम आपल्याला तर आहेच आहे, परंतु शेतकऱ्यांच्या दृष्टीने अगदी वेळेवर कुठल्याही गायीचं वेळेवर निदान होणं खूप गरजेचं आहे. निदान झाल्यावर ट्रीटमेंट काय करायची तुम्ही आम्ही आपल्याला सगळंच कळतंय, पण काय करायची आणि कधी करायची हे मात्र आपल्याला तितकंसं समजत नाही. आणि ते समजण्याचं काम गेल्या सत्तावीस अठ्ठावीस वर्षामध्ये अगदी तीस वर्षामध्ये साहेबांनी तीन तालुके दोन जिल्ह्यांच्या नवे नवे जिथे जिथे जातील तिथे नक्कीच आपल्या कामाचा ठसा अतिशय स्पष्टपणे त्या ठिकाणी दाखवण्याचं काम त्यांनी केलं. आणि तुम्हाला आम्हालाच पुढे घेऊन नक्कीच ते या पुढच्या काळातही <clears throat> चांगल्या पद्धतीने आपल्याला साथ देणार आहेतच. यासाठी तुम्हाला त्यांच्या पुढील कार्यास त्या ठिकाणी माझ्या वतीनं आपल्या सर्वांच्या वतीनं मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
म्हणून परिचित आहे. मला साहेबांनी एकदा किस्सा सांगितलेला आठवला.
ब्राह्मणवाड्याला किंवा अकोल्याला कुठंतरी व्हिजिटला गेलते आणि तिथं गेल्यानंतर त्या माणसाने विचारलं की डॉक्टर नाही आलेत का? म्हणजे स्वतः डॉक्टर जाऊन स्वतः त्यांना असं विचारलं का डॉक्टर नाही आले का? ते म्हणे मीच भारत इथापे. म्हणजे एक म्हणजे एकंदरीत परिस्थिती अशी आहे का त्यांचं नाव इतकं मोठं झालं का डॉक्टर एवढे मोठे दिसत नाही किंवा टक्कल पडल्यासारखं दिसत नाही, असं एकंदरीत मोठ्या मोठ्याची व्याख्या काय असती तर अशा पद्धतीनं मला ते म्हणून मला सांगावंसं वाटलं का त्यांचा नावलौकिक एवढा मोठा झालेला आहे आणि अशा पद्धतीनं आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा आहेतच.
या ठिकाणी डॉक्टर साहेबांचा जो वरिष्ठ लेवलवर जो सत्कार त्यांना प्राप्त झालेला आहे, मी त्यांनाही आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या वतीनं खूप खूप त्यांचा आभार मानतो, धन्यवाद देतो. त्यांच्या पुढील कार्याला आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो. थांबतो.
पुढच्या वाट पुढच्या सगळ्या त्यांच्या भावी कार्यासाठी शुभेच्छा इच्छितो आणि थांबतो.
सुखिनः सर्वे संतु निरामय या उक्तीप्रमाणे आपण सर्वच मुक्या प्राण्यांची सेवा, त्यांचं आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी रात्रंदिवस सेवा करतो. आपल्याला कधी रात्री एक दीड वाजता फोन आला तरी आपण आपली कशाची घरची किंवा आता मला वेळ नाही वगैरे असं काही म्हणत नाही. आपण पटकन उठून त्या प्राण्यापर्यंत जातो, त्याला ट्रीटमेंट करतो, त्याचा प्राण वाचवण्याचं मोलाचं काम आपण अहोरात्र रात्रंदिवस, कुठल्याही पाऊस असो, ऊन असो, वारा असो, यामध्ये आपण पूर्ण जसं सैन्यांनी वाहून घेतलंय सीमेवरती तसं आपण या प्राण्यांसाठी सर्वांनीच वाहून घेतलंय. आणि तुमच्याप्रमाणे मी हे तीस वर्षापासून करत आलोय आणि ते क- करताना ह्या माझ्या ज्या आतापर्यंत जे आपण हे करत आलोय, मुक्या प्राण्यांसाठी रात्रंदिवस फिरलोय, याचा कुठंतरी दखल लार्ज ॲनिमल ॲनिमल असोसिएशन ही महाराष्ट्राची एक संघटना आहे, त्यांनी ती दखल घेऊन मला त्यांनी बेस्ट फील्ड व्हेटरनरियन हा पुरस्कार महाराष्ट्रातून फक्त मला एकट्याला दिलाय आणि दुसरा एक त्यांनी एक पुरस्कार दिलाय तो अ, जीवन गौरव पुरस्कार, अजून एक रिटायर डॉक्टर आहे त्यांना दिला. तर हे आपण जे काम करत आहोत प्रामाणिकपणे काम करतो, आपण काही त्याच्यामध्ये पैसा घेतो, प्रत्येकजण काम करताना घेणारच आहे, पण त्याचा जीव वाचणं, जीवात कशाची किंमत होत नाही आणि ते मोलाचं काम आपण आपल्या सेवेतून करतो. आणि त्या जेव्हा आपण प्रामाणिकपणे असं काम करत राहतो तेव्हा असा कुठंतरी पुरस्कार आपल्या पाठीमागं कोणीतरी आपली दखल घेते आणि तो मिळत असतो. आणि त्यासाठी पुरस्कारासाठी आपण काम करतच नाही, आपण मुळातच तळागाळामध्ये पहिल्यापासूनच मुक्या प्राण्यांची आवड असल्यामुळं, आवड नाही तरी आपला एक व्यवसाय, आपण व्यवसायाशी एकनिष्ठ असलं पाहिजे, प्राण्याशी प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे, त्याचा जीव कसा वाचेल हे आपण पहिल्यापासून पाहत आलो. आपल्याला प्रत्येक गोष्टी प्रत्येक फील्डवर मिळत नाहीत. आपण त्यावेळेस समजा एखादी मी नवीन नवीन होतो, बऱ्याच वेळा केस अडचण यायची, घरी येणार तेव्हा काही इंटरनेट नव्हतं, गुगल नव्हतं सर्च करायला. माझ्याकडे सगळे पुस्तकं कॉलेजचे आहे असे सेट होते. मी लगेच उघडणार, त्या पुस्तकाचं चालणार, ह्या प्रकारचे सिम्पटम किती रोगामध्ये त्याचा स्टडी करणार, मग त्याच्यात डिफरन्शियल डायग्नोसिस करणार आणि मग त्याच्यावर परत दुसऱ्या जाऊ- दिवशी जाऊन त्या केसला त्या पद्धतीने ट्रीटमेंट करणार येणार. असा अनुभव येत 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 किती माणूस पी एच डी असला तरी इथे येऊन पिढी चुकतो. हे प्रॅक्टिकल नॉलेज, प्रॅक्टिकल नॉलेज हे फार पी एच डीपेक्षा मोठं नॉलेज आणि हे आपण अनुभवातूनच येतं. प्रत्येकाने ते एकमेकाला आपण शेअर केलं पाहिजे. आपण जेव्हा मी जेव्हा आलो तेव्हा सगळेच इथं एकटाच मी ग्रॅज्युएट होतो, सगळे तुम्ही सगळ्यांनी मला खूप सहकार्य केलं. मी तुम्ही अं, जेव्हा फोन कराल तेव्हा मी पण तुम्हाला कधी नाहीच नाही म्हटलं, शक्यतो अजूनही नाही म्हणतच नाही. तुम्ही कधी फोन करा, मी हजर असतोच. मला वेळ मिळा- वेळ असतो, वेळ कारण बराच मोठा परिसर आहे, शंभर किलोमीटर. आज ह्याही वयामध्ये मी एकशे वीस एकशे तीस किलोमीटर रोज फिरतो मोटारसायकलवर. मोठ्या गाडीवर सगळ्या ठिकाणी आपल्या गाड्या जात नाही, आपल्याला माहिती आहे आपले रस्ते कसे. काल तर मी मांदारण्यावरून शॉर्टकट मारायला गेलो, खड्ड्यातच पडलो. मागून एक गाडी होती, आला बिचारा उचलला त्याने मला दिलं काढून. असे आपल्याला बरेचसे प्रसंग येतात, पण आपण त्याच्यातूनही निघतो, आपल्याला लागत नाही. ॲक्सिडेंट झाला तरी आपण नीट होतो. याचं कारण काय? मुख्य प्राण्यांचं दुवा, आणि हेच आपल्याबरोबर शेवट येणार आहे, बाकी काही नाही. आपण असेच मला माझ्यावर भरपूर प्रेम दाखवलं सर्वांनी, लावा संघटनेने माझा सत्कार केला त्याबद्दल तुम्ही सर्वांनी माझा इथं सत्कार केला त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार मानतो.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी doctor Nutan Bhujbal, doctor Machhindra Kanore, doctor Datta Gadekar, doctor Sampat Ithape, doctor Somnath Dhokare आदींनी परिश्रम घेतले. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन डॉक्टर नूतन भुजबळ, प्रास्ताविक डॉक्टर सोमनाथ ढोकरे, आभार डॉक्टर दत्ता गाडेकर यांनी मानले.
डॉक्टर इथापे यांचा राज्यस्तरीय लावा संघटनेने जो सत्कार केला, महाराष्ट्र राज्यातून ते एकमेव असे सन्मानार्थी आहेत. त्यामुळं आपण सर्वांनी एकत्र येऊन त्यांचा सत्कार केला आणि आपण सर्वजण आलात, आपल्या सर्वांचे आभार मानतो.
यावेळी संगमनेर, अकोले, जुन्नर आदी तालुक्यातील पदविकाधारक पशुवैद्यकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.